पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी कोल्हापूर शहरात बेकायदेशीर शस्त्र विक्रीचा गंभीर प्रकार की साला। राजवाडा पथकानं केलेल्या धडाकेबाज कारवाईत देशी बनावटीची गावठी पिस्टल जिवंत कारतुसे आणि दोन दुचाकींसह दोन आरोपींना अटक करण्यात आली दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जुना राजवाडा पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार सागर डोंगरे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की रामानंदानगर ते निर्माण चौक मार्गावर एक इसम बेकायदेशीर शस्त्र विक्रीसाठी येणार आहे या खात्रीशीर माहितीनुसार पोलीस निरीक्षक किरण रोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश पाटील व गुनेशोध पथकानं साध्या विषात सापळा रचला दरम्यान पांढऱ्या रंगाच्या ऍक्टिवा मोपेडवरून येणाऱ्या अजिंक्य जयसिंग भोसले वय अठ्ठावीस याला पथकानं शितापीना घेराव घालून ताब्यात घेतलाय तपासणी दरम्यान त्याच्याकडून एक गावठी पिस्तल दोन मॅगझिन आणि चौदा जिवंत राऊंड जप्त करण्यात आले चौकशी सदर पिस्टल ही छन्नसिंह उर्फ चिन्मय विलास स्वर्णोबत वय चौतीस याची असल्याचं चा निष्पन्न झालंय त्यानंतर पोलिसांनी दुसऱ्या आरोपीलाही ताब्यात घेतलंय दोघांकडे शस्त्र परवाना नसल्याचं तपासात स्पष्ट झालंय या कारवाईत पोलिसांनी देशी पिस्टल जिवंत राऊंड दोन मॅग्झिन दोन ॲक्टिवा मोपेड आणि एक ॲपल कंपनीचा मोबाईल असा एकूण दोन लाख अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला या प्रकरणी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलिस उपनिरीक्षक महेश पाटील करीत आहेत न्यूज ब्युरो दक्ष पोलीस न्यूज कोल्हापूर